तर आपण पाहतोय की ठिकठिकाणी आज भव्य बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आता जाऊयात सांगलीमध्ये. सांगलीमध्ये सुद्धा दैनिक पुढारी आणि कस्तुरी क्लबच्या वतीने महिलांच्या भव्य बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. गुढीपाडव्यानिमित्त या बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या हस्ते झेंडा दाखवल्यानंतर सांगलीमधील मुख्य रस्त्यांवरून ही रॅली काढण्यात आली आहे. पारंपरिक नऊवारी साडी, डोक्याला फेटा बांधून बुलेट चालवत या महिला रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. महिला प्रशासकीय अधिकारी, महिला पोलिसांसह कस्तुरी क्लबचे सभासद आणि गृहिणी सुद्धा या बाईक रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. बातमी आपण पाहतोय सांगलीमधून.
गुढीपाडव्याचं औचित्य साधून दैनिक पुढारी कस्तुरी क्लबकडून महिलांच्या बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. आपण या ठिकाणी जे पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये महिला या दुचाकीसह सहभागी झाल्या आहेत. सांगलीतील पुढारी भवनपासून ही रॅली सुरू होते आणि सांगली शहरातून ही रॅली पुन्हा पुढारी भवनपर्यंत येईल. दैनिक पुढारी कस्तुरी क्लब विविध कार्यक्रमांचं महिलांसाठी आयोजन करत असतं आणि गुढीपाडव्याचं औचित्य साधून यावर्षी पुढारी कस्तुरी क्लबकडून महिलांसाठी बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये महिला पोलीस असतील, तसेच ज्या प्रशासकीय का कार्यालयामध्ये काम करणाऱ्या महिला असतील, यांच्यासह सर्वसामान्य सर्वसामान्य गृहिणी देखील या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाल्या आहेत. आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ज्या महिला आहेत त्या आपण पाहतोय, महिलांचा जो आनंद आहे तो द्विगुणित झालेला आहे. काही महिला सेल सेल्फी देखील घेत आहेत. अशा प्रकारे दैनिक पुढारीकडून या बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्वप्नील पाटील, pudhari news, sangli. दैनिक पुढारी आयोजित कस्तुरी क्लबकडून सांगलीमध्ये गुढीपाडव्यानिमित्त बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात उद्घाटन करण्यात आलं आहे. आपल्यासोबत तृप्ती धोडमिसे आहेत. मॅडम, महिलांसाठी कस्तुरी क्लब नेहमीच काही ना काही आयोजन करत असतं. आज गुढीपाडव्यानिमित्त बाईक रॅलीचं आयोजन केलं आहे, तुम्ही देखील या रॅलीमध्ये सहभागी झालात, काय भावना आहेत?
अ, छान वाटतंय खरं तर. दैनिक पुढारी आणि कस्तुरी क्लब आयोजित हा ज- ही जी महिलांची भव्य बाईक रॅली आहे ही प्रथमच सांगली शहरात होत आहे आणि ज्या पद्धतीने प्रतिसाद महिलांनी दिला त्या पद्धतीने एक लक्षात येते की महिलांना स्वतःला एक्सप्रेस व्हायला फक्त एक संधी लागते आणि त्या प्रकारची एक संधी त्यांनी एक उत्साहाने अ, गुढीपाडवा साजरा करण्यासाठी दिलेली आहे. त्याबद्दल दैनिक पुढारीचे देखील खूप खूप आभार आणि सर्व महिला भगिनींना आणि सर्वांना गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा.
नक्कीच आपण जर पाहिलं आपण जर पाहिलं तर दैनिक पुढारी कस्तुरी क्लबकडून सांगलीमध्ये भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या ठिकाणी जर पाहिलं तर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्यासह अनेक महिला देखील सहभागी झाल्या आहेत. काही पोलीस देखील आहेत, महिला पोलीस देखील या रॅलीमध्ये सहभागी झाल्या आहेत. तसेच प्रशासनातील काही महिला देखील या रॅलीमध्ये सहभागी झाल्या आहेत. गृहिणींसाठी दैनिक पुढारी कस्तुरी क्लब नेहमीच कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमाचं आयोजन करत असतं. गुढीपाडव्यानिमित्त बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या बाईक रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिला सहभागी झालेल्या आहेत आणि ही रॅली आता सांगलीतून मार्गस्थ होते. सांगली शहरातून अनेक मार्गावरून ही बाईक रॅली सध्या मार्गस्थ होऊन पुन्हा पुढारी भवन या ठिकाणी येईल. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात तरुणींसह महिला देखील सहभागी झालेल्या आहेत. विनावल करून या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या महिला महिलांना ज्या महिला विजेती होईल तिला विनावल करून टूर देखील मोफत करण्यात आलेले आहे.